ग्रामदैवत महाराष्ट्रात करवीर काशी म्हणून शिवपार्वती आणि शंकर महादेव मंदिर असे पूर्वजांच्या काळातील हे मंदिर असून याच मंदिराची महाशिवरात्र यात्रा मोठ्या उत्साहाने भरली जाते. यामध्ये शिवपार्वती देवीला आणि श्री शंकर महादेवाला पहाटे अभिषेक आणि महाआरती ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच सौ संगीता शहाजी पाटील, उपसरपंच जयवंत कुंभार, ग्रामपंचायत सन्माननीय सदस्य, सदस्या, शिवपार्वती देवीचे पुजारी यांच्या हस्ते हे कार्यक्रम घेतले जातात. दरम्यान करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे साहेब यांनी यात्रा कमिटी बैठक आयोजित केली होती. यामध्ये महाशिवरात्रीनिमित्त आपला बंदोबस्त तैनात केला जाईल व या यात्रेस कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये असे त्यांनी आवाहन केले. या बैठकीस ग्रामपंचायत सदस्य, शिवपार्वती देवस्थान कमिटी सदस्य, श्री शंकर महादेव मंदिर देवस्थान कमिटी सदस्य उपस्थित होते. या महाशिवरात्री यात्रेनिमित्त मनोरंजनाचे आणि लेडीज कुस्तीचे जंगी मैदान होणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच यांनी सांगितले. यामध्ये दरवर्षीप्रमाणे बैलगाडी शर्यत परवानगी नाकारल्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे साहेब यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.